बाप्पांच्या उत्सवामध्ये महाराष्ट्रासाठी अत्यंत चांगली बातमी आहे, कारण महाराष्ट्रात यावेळी खूपच जा-, चांगली अशी जलसंपन्नता पाहायला मिळते. राज्यातल्या धरणांमध्ये त्र्याऐंशी टक्के पाणी आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी एकोणीस टक्के जास्त हा पाणीसाठा आहे. मराठवाड्यामधील जायकवाडी धरण शंभर टक्के भरलेलं आहे. गेल्या वर्षी आजच्याच दिवशी जायकवाडीमध्ये फक्त बत्तीस टक्के पाणी होतं, मात्र यंदा पाऊस चांगला झालाय, त्याच्यामुळे शंभर टक्के हे धरण भरलेलं आहे आणि एकंदरीत संपूर्ण राज्यभरातच ही जलसंपन्नता पाहायला मिळते. ठिकठिकाणी जलाशय पूर्णपणे भरलेली आहेत, त्याच्यामुळे संपूर्ण वर्षभराचा पाण्याचा प्रश्न मिटेल आणि पाण्यावर अवलंबून असलेल्या इतर सगळ्याच बाबींबाबतचे जे काही संकट असतील ती आता दूर होतील अशी निश्चित अपेक्षा ठेवायला हरकत नाही, कारण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी एकोणीस टक्के जास्त पाऊस झालेला आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी उमेश करंजकर यांच्याकडून. उमेश, चांगलं पाणी यावेळी ठिकठिकाणी जलाशयांमध्ये पाहायला मिळते, धरणं शंभर टक्के भरली आहेत, ओव्हरफ्लो होत आहेत, कशा पद्धतीचं नेमकं वातावरण आहे जलसंबंध संपन्नतेबाबत?
खरंच महाराष्ट्रासाठी अगदी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातले महत्त्वाची धरणं आहेत त्यांची सध्याची स्थिती जर पाहिली तर आपण सध्या शंभर टक्के धरणं भरलेली आहेत अशा प्रकारची स्थिती आहे. खास करून जी जायकवाडी सगळ्यात मोठं जे धरण आहे ते शंभर टक्के भरलेलं आहे आणि यासोबतच महाराष्ट्रातली इतर जी महत्त्वाची धरणं आहेत त्यांची स्थिती जर आपण पाहिली तर अत्यंत सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. कारण को-, कोयना धरण असेल, कोयना धरणाची सध्याची जल जलस्थिती अशी आहे की ती अठ्ठ्याण्णव पूर्णांक शहाण्णव टक्के भरले. मध्य वैतरणा जे आहे ते सत्त्याण्णव पूर्णांक चोपन्न टक्के भरले. भातसा सागर जे आहे ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच टक्के, मोडक सागर नव्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के, तर गंगापूर जे नाशिकचं महत्त्वाचं धरण आहे, नाशिक शहराला पूर्ण पाणी पुरवतं, ते धरण जे आहे ते एकूण शहाण्णव पूर्णांक चोपन्न टक्के म्हणजे टक्के भरले. म्हणजे राज्यातल्या जर महत्त्वाच्या धरणाची जर स्थिती पाहिली तर अत्यंत दिलासादायक आहे. पुढची पुढचं वर्षभर महाराष्ट्राला पुरेल एवढं पाणी सध्या तरी महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतंय, जेणेकरून पाण्यात पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न सुटेलच आणि यासोबतच जी शेतीसाठी पाण्याचा प्रश्न आहे तो देखील मार्गी लागलाय असं म्हणता येईल.
हम्म. जी उमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. एकीकडे बाप्पाचा उत्सव सगळीकडे सुरू आहे आणि अशातच एक चांगली बातमी म्हणजे महाराष्ट्रामधली ही जलसंपन्नता आपण बघतोय. बहुतेक ठिकाणी जलाशय शंभर टक्के भरली आहेत, अनेक धरणं भरलेली आहेत आणि वर्षभर आता पाण्याची चिंता राहणार नाही असं एक सुखद चित्र पाहायला मिळतंय.